माजी पालकमंत्र्यांच्या कूपमंडूक वृत्तीमुळं Kolhapur आत येणारा 309 कोटी रुपयांचा तैवानच्या कंपनीचा सेमी कंडक्टर प्रकल्प दुसऱ्या ठिकाणी गेल्याची टीका खासदार dhananjay mahadik यांनी केली. प्रत्येक गोष्टीमध्ये ढपला शोधणाऱ्या माजी पालकमंत्री सतेज पाटील यांच्या नाकर्तेपणामुळं जिल्ह्यातील 2000 तरुणांना रोजगारापासून वंचित राहावं लागल्याची टीका खासदार mahadik यांनी केली. अमल mahadik यांच्या प्रचारासाठी उचगाव आणि पाचगाव इथं झालेल्या सभेमध्ये ते बोलत होते.
भाजप महायुतीचे Kolhapur दक्षिण मतदारसंघातील उमेदवार अमल mahadik यांच्या प्रचारासाठी उचगाव आणि पाचगाव इथं जाहीर सभा झाली. त्यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी माजी गृहराज्यमंत्र्यांच्या नाकर्तेपणाबद्दल रोखठोक भाष्य केलं. तैवानमधील एक इलेक्ट्रॉनिक कंपनी Kolhapur आत सेमी कंडक्टरचा 309 कोटी रुपयांचा प्रकल्प उभारणार होती. या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी माजी पालकमंत्र्यांची भेट घेतली, पण त्यांच्या कूपमंडूक वृत्ती आणि ढपला संस्कृतीमुळे त्या कंपनीला इथं जागा मिळाली नाही. परिणामी 2000 तरुणांना रोजगाराची संधी असणारी ती कंपनी दुसऱ्या ठिकाणी गेली. सतेज पाटील यांच्या स्वार्थी वृत्तीमुळे Kolhapur सर्व बाबतीत पिछाडीवर राहिल्याची टीका खासदार mahadik यांनी केली. Kolhapur दक्षिण मतदारसंघात पायाभूत सुविधांबरोबरच रोजगार निर्मिती करण्यासाठी अमल mahadik यांना विजयी करा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तर वायफळ बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीवर भर देणाऱ्या अमल mahadik यांना दक्षिणची जनता आता आमदार केल्याशिवाय राहणार नाही, असं सौ शौमिका mahadik यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य मनीषा वासकर, इरफान मणेर, राजू संगपाळ, महेश चौगुले, संजय वासकर, मनीषा पाटील, महेश पाटील, भिकाजी गाडगीळ, अनिल शिंदे, दत्तात्रय तोरसकर, प्रतिभा जाधव, राणी पाटील, सतीश माळगे, ND Wayangade, Abhijit Patil, Umesh Deshmukh, Mahaling Jangam, Sandeep Kumbhar यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.